नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. ठेवीदारांसह शेतकरी संतप्त झाल्यानं सभासदांनी प्रशासकांना धारेवर धरले होते. तसेच बँकेच्या विलिनीकरणाचा ठरावही या सभेत मांडण्यात आला. बँकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात आवाज उठवण्याचे काम माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि भालचंद्र पाटील यांनी केलं.
सुखदुःखासाठी हे आपल्याला लग्न असेल घरातलं तर म्हणता लग्नपत्रिका जोडा, दहा हजार देतो, वीस हजार देतो, पण यांच्या आर्थिक ताळेबंदामधलं मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. यांच्याकडे ह्या बँकेच्या कॅश इन हँड एकशे पं एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये, एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये ठेवण्याचं कारण काय बँकेत रोख? आणि हे रोख पैसे ठेवत असताना त्याला व्याज मिळतं का विचारायचा प्रश्न आहे. यांचा बँक बॅलन्स आहे एकशे नव्वद कोटी, एकशे पंच्याऐंशी कोटी रोख आणि एकशे नव्वद कोटी बँक बॅलन्स, तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये या बँकेकडे असताना आणि यांची इन्व्हेस्टमेंट तीनशे अडोतीस कोटी म्हणजे सातशे तेरा कोटी रुपये यांच्याकडे असताना सर्व ठेवीदारांना बँकेमध्ये ठेवी एक रुपया सुद्धा परत करत नाही. यां-, यांचा, यां-, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, या-, यांचं कर्ज अठ्ठावन्न कोटींनी कमी झाल-, अ, कमी झालेलं आहे लोन, म्हणजे अठ्ठावन्न कोटी वसुली झालीच ना शेतकऱ्यांकडनं. दुसरी गोष्ट, यांनी ताळेबंदामध्ये सत्तावन्न कोटी रुपये नफा डिक्लेअर केला, आपल्या सर्वांना वर्तमानपत्रात वाचलं असेल. आणि जर एवढे पैसे असताना जर हे, हे स-, यांचं, अ, मॅनेजमेंट शेतकऱ्यांना काय, कोणाला बँकांना काय, पतसंस्थेंना काय, कोणालाही पैसे देत नाही, स-, का देत नाही याचा जबाब आज या सभागृहाने सर्वांनी या प्रशासनाला विचारला पाहिजे. आणि
शासनाने पूर्ण कर्जमुक्ती देण्याचा ठराव सहमत करण्यात आला असून माजी संचालकांवर जबाबदारी निश्चित केलेली आहे. बेकायदेशीर कर्ज वाटप करून माजी संचालकांनी बँकेवर दरोडा टाकण्याचा आरोप सभासदांनी केला. उमेश आवनकर, Disha News, Nashik.